त्यांचं म्हणणं एक महत्त्वाचं असं आहे की आज आम्ही उपोषणाला बसलो, आम्हाला तुम्ही एक लेखी पत्र द्या. नाही आज इथं मॅडम. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय, आम्ही तुम्हाला निवेदन दिल्यानंतर तुम्ही हे पत्र नका देऊ ना, आम्हाला चर्चेला बोलवा, समक्ष आम्ही काय छंद थोडी आहे साहेब.
हरकत नाही ना, मग आजच चर्चा केली, पण आता ते दोघंही नाही म्हणून चर्चा नाही होते.
अहो साहेब, दोन तारखेला तुम्हाला पत्र दिलंय, बरोबर?
हं.
आठ दिवस तुम्ही काय केलं? तुमचं काम नव्हतं का की लोक आंदोलनाला बसणार आहेत, मोर्चेला बसणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत, त्यांना बोलून घ्यावं पदाधिकाऱ्यांना.
हा
हे काम नाही का तुमचं? म्हणजे हॅरेसमेंट करायची मग नंतरच हे करायचं
हा हा एक मिनिट,
नाही नाही, तशातला
का? मग
सरपंच याच्यावर फोन लावा सर, हे ओपन
भाग नाही, तशातला भाग नाही.
चार दिवसापासून तुम्हाला सांगताय तिथं तुम्ही तू कुठल्या कप नळचं काम.
केल्याशिवाय ऐकणार नाही. मोरे सरांना फोन लावा,
हे पत्र सहा तारखेला आमच्याकडे भेटलेले आहे आम्हाला.
फोन लावा तुमच्या मोरेच्या याच्यावर लावा.
हे पहा बरं, अहो सहा तारखेचं पत्र आहे, तुम्ही दोन तारखेचं म्हणताय ना, हे दोन तारखेचं, इथं इथं पाच तारीख आहे, पाच दोन, आणि हे पा सहाला आम्हाला भेटलंय आणि सातला आम्ही लगेच त्यांना दिलं.
तुमचीच पाच दोनला टाईप आहे.
आता चर्चा मॅडमच नसल्यामुळे चर्चा कशी करतील तुमच्याशी? आता पत्र जर नसतं दिलं तर परत असं म्हटलं असतं तुम्ही की तुम्ही आमची दखल पण घेतली नाही.
मला असं वाटतं मॅडम जे आहे ना हे मुद्दा म्हणून गैरहजर आहे आज, असं माझं म्हणणं आहे. काय असं
बरं मला एक सांगा, ठीक आहे तुमच्या हिशोबाने आज गैरहजर, उद्या तर राहतील.
आता एक जण काय म्हटलं तीन वाजता येणार, दुसरा काय म्हणतो माहिती आहे का, मॅडमनी त्यांच्या मुलाला मुंबईला दवाखान्यात नेलं, सांगितलं का नाही?
मला त्याबद्दल नाही माहिती, तुम्ही तुम्ही एकदा वाटलं तर बोलून घ्या,
ते बी अशोक शेठ आहुजा म्हणले स्वतः, त्यांनी फोन लावला होता अशोक शेठ.
अडचण नाही. एखाद्या दिवस लेट होईल, उद्या तर भेटतीलच मॅडम तुम्हाला.
हा ते आहे म्हणा,
असं काही आहे का की उद्या पण ॲबसेंट राहतील म्हणून?
त्या आजची अडचण काय असेल त्यांनी पत्र आम्हाला दिलेलं आहे.
हा, लिहून देतो ना.
हे ऑलरेडी तुम्हाला पत्र दिलंय ना मॅडमच्या सहीचं, आणखी काय देणार आहे आणखी तुम्हाला?
हा सर.
सर हे वाल दुरुस्त होत नाहीत.
करता येतात ना, जेवढे व्हायचे तेवढे आपल्याला सर्ववरती जेवढे.
अरे अशी
नाही निश्चित सांगा तुम्ही, ते आपण तिकडे सांगूया, शरद लांडेंना सांगू, ते क्लिअर करून घेऊ.
तेवढं सांगा ना. कारण आता आमच्या ईदगामध्ये एका जागेवर दोन वाले नुसतं पाणी वेस्टेज
आम्ही आहे काय?
हा ना, ते वेस्टेज पण जाणार नाही म्हणून.
आणि हे साफसफाई कर्मचारी आमच्या वार्डामध्ये महिन्यातून एकदा तरी येतात. एक
तुम्ही तुमचा आहे ना जसा अर्ज असेल ना तुम्ही तक्रार करून द्या इथं.
मी प्रत्येक वेळेस अर्ज द्यायचे असते चालतं का?
नाही नाही, नगरपालिका प्रशासनात आहे ना, मग उद्या आम्हाला याच्यामध्ये ऍक्शन घेता येते की तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जो नाही वार्ड नेमून दिलाय ना तर तुम्ही हे का नाही केलं.
बरं का, यांचं एक चालू आहे नियोजन सध्या तात्पुरतं हे काढा.
नाही दिलेले मी निवेदन दिलेले आहे.
आणि हे आम्ही ना हे पण केलंय की नगरपालिकेत ना प्रत्येक कर्मचाऱ्याच्या त्याचा वार्ड आहे ना वाचून द्यायचा, तुमचं काय असेल.
आता सुरेश चव्हाणला बोललो ना मी सर, ते म्हणे माझ्याकडे ते वाढत नाही.
हो नाही नाही, मग जर नसेल ना तुम्ही एक फक्त आहे ना तुमचा तक्रार अर्ज आहे ना एक द्या नगरपालिकेमध्ये की तो कर्मचारी येत नाही तर मग नगरपालिकेला कारवाई करता येईल तिथं.
Nine double
म्हणजे तुमचा जर एखादा कर्मचारी नसेल तर आम्ही त्याला विचारणा करू ना.
थोडंसं.
ज्यांनी मेन कनेक्शनला वॉल घेतलेले आपले नळ कनेक्शन कनेक्शन त्यांना तीन तीन तास पाणी चालतं, आम्हाला अर्धा तास पाणी चालतं.
कनेक्शन कनेक्शन
त्यांचं काय करायचं?
द्या अर्ज. ते वाटलं काही काही कारवाई वगैरे करता येते का? काय
नाही, नाही, नाही.
आता इथं नगरपालिकेची
तुम्ही सांगत होतो म्हणजे आपण आता मला काय ते मला काय एवढं ते माहिती नाही. पण त्यासाठी जर समजा देत असतील असं जर कोण तुम्हाला जाणवलं की आता उद्या येतील ना किंवा एक येतील ना, यांना फक्त एक कल्पना द्या की ह्या ठिकाणी
झालेलं आहे बाबा.
एवढं एक कल्पना द्या. जर नाही कारवाई केली तर आपण स्वतः.